हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आणि मी Varsharani choudhari, तुमची नवी मैत्रीण आणि नवीन शेतकरी. तर आज आमच्याकडे काही स्पेशल आहे. स्पेशल काय असं नाही आहे, पण मुलींचे कार्यक्रम थोडे दाखवते तुम्हाला. चला, काय चाललंय त्यांचा उद्योग. <laughs> एक पळाली घरात. ॲक्च्युली आम्हाला वट पौर्णिमेच्या दिवशीच हे सगळं करायचं होतं, पण आहे ना माझी तब्येत बरी नव्हती त्या दिवशी. आणि बघा कशा काय चाललेत आज.
हम्म काढायला लागली की
फोटोशूट करायचे यांना. आहा, दिसते.
तुम्ही लाव ना.
तर अशा पद्धतीनं फोटोशूट करणार आहोत.
चालू तरी आहे का कॅमेरा तो?
हा चालू आहे, चालू आहे बघ. अशा अशा पद्धतीनं फोटोशूट करणार आहोत आम्ही. आणि म्हटलं छोटासा ब्लॉग बनवावा. दोन तीन दिवसात ब्लॉग बनवलेला नाही आणि नमन झालेले.
ई ग, हे बघ.
<laughs> कोंबडीच्या शीटमध्ये पाय भरलेला आहे. <laughs> बघू कशी पुसते, दाखव चल.
हे बघ,
ए, नको नको ना म्हणतो
बघ कसं पुसलं, बघितलं का?
मूर्ख. कपड्यांना पुसती माझ्या. अशी अशी येडी पोरगी कोणाची असेल का?
हे लाव की मम्मी.
एक मिनिट, तयारी झाल्यानंतर फोटोशूट करताना थोडे थोडे टेक घेईल.
दाखवा व्हिडिओ. हा हाय
ही एक आहे अजून मॅडम तयारीला आलेली.
हाय.
तिघींचं फोटोशूट तिघींचं फोटोशूट होणार आहे. एक, दोन आणि तीन. बघा साड्या कशा आहेत तिघींच्या. <laughs>
गेली का ग ती आणायला? आण ना ग, हे लावायचं. दीदी हेच चांगलं.
जा ते ठेवून यायचं घरी.
हे घेऊन ये मला ते स्क्रू.
संध्याने बघितल्यावर काहीतरी
काय ग व्हिडिओ काढते?
संध्या म्हणाल चांगलं नाटकी चालू होती ग तुमच्या तिघींची, मला सोडून सोडून.
मग ती माझी टिंग काढून तुम्ही काय करा, डिलीट करा.
<laughs> मी काय डिलीट करणार नाही यातलं डिलीट बिलीट. व्हिडिओ काढला की काढला. तिने घेतला होता चिवळीने.
झालं ते.
तर यांचा होत आहे मेकअप आणि मी जाणार आहे तोपर्यंत गाडीचा राऊंड आणायला एक, कारण खूप दिवसांनी काल आणि आज पाऊस उघडलाय.
बघ ना खिडकीत नाही तर कपाटाव.
रोज थोडा तरी पाऊस येतोच आहे आणि किचकिच होऊन जाते, चिखल होते, चिखलातून गाडी चालवता येत नाही. मग आता यांचा या मेकअप करतायत, मला फोटो काढायला लागतील ना, तोपर्यंत एक गाडीचा राऊंड घेऊन येते. नंतर कामं असणार मला माझी. भेटू नंतर.
बाय.
चालल्या घरी सुगरणी फोटो काढून. फोटोशूट झाल्यानंतर थोडा वेळ बसलो आणि नंतर समजलं शे बाजूच्या शेतामध्ये पेरण्यासाठी ट्रॅक्टर आलेला आहे. मग चला आता आपलं एवढंच राहिलं होतं वावर पेरायचं, तर मग आलो आम्ही शेतामध्ये आणि ट्रॅक्टरवाले भाऊंना बोलवून घेतलेले आहे अण्णांनी इकडे. अण्णाच घेऊन आले त्यांना इथे आणि आम्ही आलो असं शेतामध्ये. अण्णा बसलेत, हे आमचे दीर बसलेत इकडे, कॅनेलच्या बाजूला आम्ही बसलेलो आहोत. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा बरं का आणि चॅनलला सबस्क्राईब करा.